भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय नेत्या पंकजा मुंडे यांच्या विरोधात समाज माध्यमावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी एका अल्पवयीन आरोपीला जिंतूर पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणामुळे जिंतूर शहरामध्ये मोठा तणाव निर्माण होऊन वंजारी समाजाच्या तरुणांनी आज 24 जून रोजी जिंतूर शहर बंद ठेवत आपला निषेध व्यक्त केला. मागील काही दिवसांपासून मराठा ओबी आरक्षणाचा मुद्द्यावरून आरोप प्रतिआरोप होत आहेत. याची धग आता गावखेड्यापर्यंत पोहोचली आहे. जिंतूर तालुक्यातल्या पाचेगाव येथील अल्पवयीन मुलानं पंकजा मुंडे यांच्याबद्दल समाजमाध्यमावर अश्लील कमेंट केली. यामुळं संतप्त झालेल्या मुंडेप्रेमी नागरिकांनी जिंतुरात पोलीस स्टेशनवर जात ठिय्या करून या प्रकरणी गुन्हा दाखल करून संबंधिताला तात्काळ अटक करावी अशी मागणी केली होती. तर आज वंजारी समाजाचा मोठा जमाव होऊन शहरातली बाजारपेठ फिरून पूर्णपणे बाजारपेठ त्यांनी बंद केली. या प्रकरणी प्रशासनाकडून आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्याच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी वंजारी समाजाच्या तरुणांनी केली होती. त्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल करत संबंधित आरोपीला अटक केली आहे. तर पंकजा मुंडे यांच्या विरोधात पोस्ट करणारा हा अल्पवयीन मुलगा हा जिंतूरचे माजी आमदार विजय भांबळे यांचा कार्यकर्ता असल्याचा आरोप करण्यात येत असल्यानं भांबळे यांनी याबाबत प्रसिद्धी पत्रक काढून खुलासा केला आहे. या घटनेचा आपण निषेध करतो. राजकीय जीवनात अनेक जण फोटो काढतात, त्याचा गैरवापर करून काही जण लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत असल्याचा खुलासा देखील भांबळे यांनी केला आहे. दरम्यान आज दुपारपर्यंत जिंतूर शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला.
मित्र हो, शांत बसता का? शांत बसता. काल जी सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या गेली, मला वाटतं आपण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतो. छत्रपती शिवाजी महाराजांची ही कर्मभूमी. छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलेला सन्मान द्या म्हणून सांगितलं. तुम्ही आम्ही सर्व मावळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या असताना एका महिलेबद्दल लांछनास्पद, म्हणजे बोलू सुद्धा शकणार नाही एवढं घाणेरडं कमेंट्स त्या तळेकर नावाच्या माजी आमदाराच्या कार्यकर्त्याने केलं. खऱ्या अर्थानं हे जिंतूर तालुक्याच्या राजकीय प्रतिमेला आणि सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्याला काळा दिवस म्हणला पाहिजे.
कालची जी काही घटना घडलेली आहे, तर त्या घटनेच्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ तो जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला अटक केलेली आहे. त्याचा जो पालक आहे म्हणजे वडील, ज्याच्या नावावर मोबाईल आहे, तर त्याच्या वडिलाला बी अटक केलेली आहे. आणि ती पोस्ट जो कोणी लाईक आणि शेअर केलेली आहे, फॉरवर्ड केलेली आहे, तर त्याला सुद्धा आपण आरोपी करणार आहे. त्याच्यामुळं आता आपलं जे आंदोलन झालंय ते आपण सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जावं.
साहेब,
बोला बोला.